मी आमदार आपण सगळ्यांनी स्वागत करतो आपण सध्या आहोत पनवेले इथे वासुदेव बळ फडके नाट्यगृहामध्ये या ठिकाणी खूप छान नाटक पार पडलेलं आहे या नाटकाचं नाव आहे मी येतोय या नाटकाची देखील आपल्या सोबत आहेत ज्याचं नाव आहे कुंदन जाधव सर जे आणि बरेच कलाकार आपल्या सोबत आहेत तसे प्रेशीर सुद्धा आपल्या सोबत आहेत आपण जशी चर्चा करून आहोत हे नाटकांना कसं वाटलेलं आहे <laughs> काय सांगा आपण कसं वाटलं हे नाटक हे नाटक खूपच उत्तम आहे आणि आपल्याला बाबासाहेबांच्या जवळ घेणार बाबासाहेबांचे विचार आपल्यापर्यंत एकदम कशी पोचते ह्या संबंधी हा नाटक खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडलेला सुधीर कांबळे हा का, नाटक खूपच प्रेरणादायक हा का, नाटक आहे या नाटकामुळे आपल्या समाजातले समाज हा एकत्र येणार आहे आणि समाज हा आमचा विश्वस झालेला आहे आणि या नाटकामुळे खरोखर आमचा समाज एकत्र येणार आहे आणि चांगली समाजामध्ये क्रांती रूप निर्माण होणार आहे आपण काय सांगू ठीक आहे या नाटकाचे लेखक आपल्या सोबत आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार की नक्की त्यांचा उद्देश या महिन्यात काय आहे काय सांगा तसं सांगायला गेलं तर पुष्कळच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पंचवीसावी जयंती आपण सगळ्यांनी सेलिब्रेट केली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण एकशे पंचवीसावी जयंती साजरी करून आपण समाधानी जाऊ पण कुठेतरी एक खंत मनामध्ये वाटत होते की बाबासाहेब आंबेडकरांचा चाळीस वर्षाचा संघर्ष आपलं एकूणच एक बहुजन महापुरुषांचं आंदोलन आणि हे कुठेतरी एकत्र येऊन ह्या देशामध्ये दे पुन्हा एकदा सामाजिक राजकीय धार्मिक शैक्षणिक क्रांती व्हावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समाज हा घडावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही पहल केली आणि ह्या नाटकाची निर्मिती करण्याचं आम्ही ठरवलं याची सगळे नाटक मी सुद्धा पाहिलं आणि अक्षरशः नाटक म्हणून खरंच खूप हारवलेलं तर येणाऱ्या आता माझ्यामध्ये सहा डिशंभर आहे त्यानिमित्ताने बाबासाहेबांचं तसं बघायला गेलं तर समाजाला संदेश जो द्यायचा आहे तो नाटकाच्या माध्यमातून पोहोचलाच आहे पण सहा डिसेंबरच्या अनुषंगाने फक्त समाजाला एवढंच सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मान दिला सन्मान दिला आपल्याला सगळं काही दिलं म्हणजे अक्षरशः आपण झिरो होतो आज झिरो करून ठेवले फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे त्यांचा येणारा महापरिनिर्वाण दिवस जर का आपण संकल्प दिवस म्हणून जर का त्याच्याकडे पाहिलं आणि त्या पद्धतीने जर का अभिवादन केलं आणि चैत्यभूमीला जी गर्दी उसळते ही फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या नावामुळे उसळते आणि जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावामुळे जर का गर्दी उसळत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावामुळे समाज देखील एकत्र होऊ शकतो माझं तमाम आंबेडकरी सात घेता नाहीये पण तुम्ही त्या भूमिकेमध्ये आहात तर काय फिलिंग होती तुमची खरंच तुम्हाला सांगतो म्हणजे हे बाबासाहेबांचं मला असं वाटतं की माझा अंग म्हणजे त्यांचा आत्मा शिरला की काय म्हणजे ज्यावेळी मी ते पुस्तक घेऊन ती पोच घेऊन उभा राहतो त्यावेळी खरोखरच मी म्हणजे बाबासाहेबच आहेत ते काय असं वाटतं मी खरंच पुन्हा एकदा माझ्या सर्व सहकलाकारांना यश जो करतोय किंवा माझ्या सगळे सगळे सहकार्यांना खूप खूप धन्यवाद इच्छितो की त्यांनी मला सांभाळून घेतलं सो थँ यू सो मच धन्यवाद मी एवढं सांगू शकेन की सगळ्यांनी हे नाटक पाहावं महाराष्ट्र वाईज वेगणूकसाठी अमोल जगदनी पनवेल